या भागाचा विकास अजितदादांच्या हातून फक्त आपल्याच भागाचा नाही तर संपूर्ण राज्याचा विकास हा अजितदादांच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे. बारामतीचा विकास दादांच्या हाती सत्ता आल्यानंतरच झालेला आहे. म्हणजे उदाहरण जर सांगायचं झालं तर स्पष्ट बोललं पाहिजे, वाईटपणा येतो पण खऱ्याला खरं म्हणायला सुद्धा वाघाचंच काळीज लागतं. रोहित पवार वालचंदनगरच्या बी सी ए शाळेमध्ये शिकायला होते हे आपल्याला माहिती आहे का? रोहित पवारांचं लहानपणीचं शिक्षण तर वालचंदनगरच्या शाळेत इंदापूर तालुक्यात का झालं? तर बारामतीमध्ये त्या पद्धतीची उत्कृष्ट शाळा नव्हती म्हणून. हे जर तुम्हाला पटत असेल तर मग त्या काळामध्ये बारामतीमध्ये दोन वेळा मुख्यमंत्रीपद येऊन गेलं होतं, मग चांगली शाळा का नव्हती? इथं अकलूज आपण शेजारी बघतो, ऐंशीच्या दशकामध्ये अकलूज एक विकासाचं रोल मॉडेल होतं. देशातली लोक यायची अकलूजला बघायला. त्यावेळेला बारामती रोल मॉडेल नव्हतं विकासाचं. ते आत्ता झालं या वीस वर्षात. हे जी प्रगती आहे या वीस वर्षातली बारामतीची, ती केवळ आणि केवळ अजितदादांच्या हाती सत्ता आल्यानंतर झालेली प्रगती आहे. हे तुम्हाला कितीही काही वाईट वाटत असलं तरी खरं बोललं तर ते समजून घेतलं पाहिजे. त्यामुळं इथं बसलेल्या प्रत्येकाचे काही काही वेगवेगळे इंटरेस्ट असतील, पण आमचा काही इंटरेस्ट नाही. आम्ही सत्याची बाजू धरून पुढे जाणारी लोक आहोत. आम्ही काही अजितदादाचे लाभार्थी नाही, काय काही लाभ घेतलेला नाही, घेणारही नाही. आणि ते आम्हाला काय तिथं देतील असंही काय आमचं मत नाही की देतील असंही काही खात्री नाही. आलं का लक्षात? पण लोकसभेची निवडणूक ही राष्ट्राचं हित डोळ्यासमोर ठेवून आम्ही लोकांमध्ये आक्रमक पद्धतीनं प्रचार करणार.